नमस्कार मित्रांनो, आज 17 एप्रिल. आज महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये खूप जबरदस्त वादळी पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार वाऱ्यासह हा पाऊस बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज गारपीट होऊ शकते, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरावर एक हवेचा कमी दाबाचा पट्टा बघायला मिळत आहे. या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मित्रांनो राज्यात काही ठिकाणी खूप जोरदार वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी गारपिटीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरावर हवेची चक्राकार स्थिती बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे आज राज्यात बहुतांश भागामध्ये वातावरणात बिघाड बघायला मिळणार आहे. दुपारनंतर बऱ्याच भागांमध्ये ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार तर काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यात उन्हाचा चटका पुन्हा वाढत आहे. तर आज महाराष्ट्राच्या काही भागामध्ये ढगाळ हवामान तसेच उकाडा राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दुपारी आणि दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. त्यामध्ये मुख्यत्वे करून सर्वात आधी दक्षिण कोकण आणि आसपासच्या भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये कोडोली, राजापूर, रत्नागिरी, चिपळूण, कराड, सातारा या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे. या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो हा पाऊस आहे गोरेगाव पुणे जिल्ह्यापर्यंत पश्चिम पट्ट्यामध्ये हा पाऊस होण्याची शक्यता आहे. हा जो पश्चिम पट्टा आहे पुणे, सातारा, सांगलीचा, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर अहमदनगर जिल्हा, पुणे विभाग संपूर्ण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ढगाळ वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. तर पुणे, सातारा, सांगलीच्या कोकणालगतच्या भागामध्ये एकदम कडेच्या पश्चिम पट्ट्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. त्यानंतर इतरत्र ठिकाणी वादळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिक, अहमदनगर या भागांमध्ये देखील दुपारनंतर ढगाळ वातावरण, ठिकठिकाणी वादळी पावसाला निर्माण होऊन ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह होण्याची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये, नगर आणि आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे.
नाशिक आणि नगरमध्ये भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळेल, परंतु कोल्हापूर तसेच हा जो एकदम कडेचा पश्चिम पट्टा आहे सांगली, सातारा, पुण्याचा, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील लातूर तसेच नांदेडच्या काही परिसरामध्ये, धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये हलका मध्यम पाऊस दुपारनंतर वातावरणात बदल होईल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता वादळी पाऊस पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या कोकणालगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे. जोरदार वारे, विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिकच्या तुरळक परिसरामध्ये ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीमध्ये कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे, परंतु दुपारनंतर या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण निर्माण होऊन तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये पुन्हा उन्हाचा चटका वाढण्याची शक्यता आहे. नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे. संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात काही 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 ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. अमरावती विभागामध्ये संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून बुलढाणा आणि आसपासच्या परिसरामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह हा पाऊस बघायला मिळू शकतो, परंतु उत्तर महाराष्ट्रामध्ये जोर कमी राहील. सर्व पावसाचा जोर पुणे विभागामध्ये, कोकणालगतच्या भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची आज शक्यता आहे. नगरमध्ये देखील तुरळक भागामध्ये हलका ते मध्यम तर एखाद्या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.